आरक्षण ओबीसी मधून, मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधून, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. तुम आगे बढ़ो, बोलो दादा, तुम आगे बढ़ो.
घोषणा आवाज मोठा आला पाहिजे. लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा. आता सर्व समाज बांधव बॅनरच्या मागे या. विस्कळीतपणा दिसता कामा नये. एक पाच सहा पाच सहा जणांची लाईन करून असं लाईन मध्ये चला. एक मराठा,
एक मराठा,
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
एक मराठा. जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
जय.
पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी येरमाळा सर्कल गरजवंत मराठा या ठिकाणी आयोजित झालेला आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सरकारने लवकरात लवकर यश प्राप्त करून द्यावं आणि आमच्या हक्काचं, मराठा समाजाचं, कुणबी समाजाचं सर्व सर्व एक आहे हे ग्राह्य धरून आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. कुणबी शेतकरी आणि कुणबी हे दोन्ही एकच आहेत हे लक्षात घेऊन सरसकट मराठा समाजाला आरक्षण जाहीर करावं.
सर्वांनी शांततेत थोडं थोडं मागे सरका.
ए थांबा, गडबड करू नका रे.
निवेदन तरी सरळ धरा थोडं.